मिरज रोडवरील हॉटेल सीझन 4 जवळ दुचाकीस्वार महिलेनं मोटारसायकलवरून निघालेल्या वृद्धाला पाठीमागून जोराची धडक दिली. या अपघातात मोटारसायकलवरील वृद्ध हे गंभीर जखमी झाले आणि सदरचा अपघात हा दिनांक 15 डिसेंबर रोजी सकाळी 11:30 वाजता ते दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास झाला. या प्रकरणी जखमी विजयकुमार रामचंद्र वाघमारे वय वर्ष 65 राहणार कुपवाड यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे आणि त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित दुचाकीस्वार महिला सानिका प्रसाद गोसावी वय वर्ष 20 राहणार वारणाली यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी विजयकुमार वाघमारे हे निवृत्त सहाय्यक लेखाधिकारी असून ते आपल्या कुटुंबियांसह कुपवाड परिसरातील अजंठा कॉलनी येथे राहतात. वाघमारे हे 15 डिसेंबर रोजी त्यांच्या मोटारसायकल क्रमांक MH 10 CH 9332 वरून विश्रामबागकडे निघाले होते. हॉटेल सीझन 4 जवळ त्यांची दुचाकी आली असता पाठीमागून सानिका गोसावी या भरधाव वेगात त्यांची दुचाकी क्रमांक MH 10 DB 0397 घेऊन आल्या. या दुचाकीने वाघमारे यांच्या दुचाकीला पाठीमागून जोराची धडक दिली. या अपघातात वाघमारे हे अतिशय गंभीर झाले. त्यांना तातडीनं उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले. या ठिकाणी उपचार केल्यानंतर वाघमारे यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित सानिका गोसावी यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.